पंच सामन्याला सुरुवात करायची आहे. पहिला चेंडू बघूया काय होत आहे. पहिला चेंडू wicket wicket wicket.
This is Lasurne. हा.
लासुर्णे संघ आनंद गगनात मावनाय.
कॅच कसला घेतला सुपर त्यांनी.
हे दोन्ही संघ पंचकृषीमध्ये नावाजलेले संघ आहेत.
शेवटपर्यंत लक्ष बॉलावर तेव्हा असतो कॅच झाला. शेवटपर्यंत लक्ष ठेवा बॉल तेव्हा असतो कॅच. आपण हात आले की डायरेक्ट हातच काढून बॉलच सोड.
आणि बॅटिंगचा खार दिसता आवाज आला आणि डायरेक्ट शिक्षक गेला 6 धावा.
मी हाणणार आउट झालं.
पंच दिवस मावळायला लागला, दिसायचं बंद होईल, सकाळपासून दिसणार नाही.
दोघ.
अयो, युट्यूबला सोडणार आहे का?
इन्स्टा, युट्यूब. पंचांचे नाव बघा की. आकाश आणि किशोर गायकवाड, आकाश जाधव, आकाश पवार.
या सामन्याचे पंच आकाश पवार,
आकाश पवार. आणि किशोर गायकवाड.
किशोर गायकवाड. एकदा निर्णय दिला का तर दिला, तो माघार नाही.
चांगली टाकली बॉलिंग. हा, बॉलिंग चांगली टाकली. सिक्स
Bowling, bowling.
लय जोरात बॉल टाकले.
धावसंख्या किती आहे?
6, 6 का 7? बॉल टाकले.
एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या आहे 6. एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या फक्त आणि फक्त 6. 6 बॉल 6.
सिक्स जाऊन सुद्धा कव्हर केली.
बॅटिंग हा.
दुसऱ्या ओव्हरला पहिला चेंडू बॅटीतला खटावा झाला, एक धाव झाली. दुसरीचा प्रयत्न 2 धावा, तिसरीचा प्रयत्न 3 धावा.
हळू गाड्या गाड्या साईडला हो, गाड्या येतात ना.
रोडवरचा प्रेक्षक माग पुढं बघा, थोडं पुढे सरका, माग गाड्या आले. सुंदर पद्धतीने मारला चेंडू, एक धाव कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा, तिसरीचा चालू, 3 धावा. पंचांचा निर्णय अंतिम आहे, विकेट. आताच्या 2 धावा 1 विकेट.
भावाला काही पंचांचा निर्णय. हा
चांगल्या माणसं म्हणतात फेर लागलंय.
हा सांग अरे.
पंच सामना सुरू ठेवायचा, ब्रेक लागता कामा नये. होय गाडी चार चाकी पुढे तर गेला तर मागे तरी घ्या, मध्ये थांबवू नका.
रोडवर बसलेले उठ.
हो रोडवर बसलेले, अहो मागे सगळं पॅक झालंय, मागे बघा, पुढे सरा त्यांना जाऊ द्या. हो सामना सुरू ठेवा.
12 वाडे आहेत बस. बोरीला दोनच वाडे आहेत. ओ
आणि सुंदर पद्धतीने मारला चेंडू डायरेक्ट उसाच्या पलीकडे मोकळा अडवला, 6 धावा.
उसाला अक्षय.
अक्षय शिंदे मगाशी 6 बॉल 5 6 मानकरी अक्षय शिंदे. आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू, एक धाव कंप्लीट. दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा.
बापू ही गुडघा आहे का पुढे घे. असं बस येतील का थोडा असा म्हणजे हा टीव्ही पण
आणि पुन्हा मारलेला चेंडू, बघूया काय होतंय.
रॉकेट.
6 6 धावा.
दोन ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 25. दोन ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 25. वेगळं आणि वेगळं नियोजन करायचं, कोणाचं पण काम नाही, ते फक्त करावं सेवन स्टारने. आला तसा गेला डायरेक्ट हातात विकेट. पंच सामना सुरू ठेवायचा.
एक आहे त्याला ते आहे तो हळू ते दोघं आहे तेवढीच आहे ते.
आणि पुन्हा एकदा बिरकोला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा, तिसरीचा चालू, विकेट.
इथले इथे बसायला.
ओ प्रेस एक.
रेषेच्या पुढे आहे.
बॉलिंग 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 रंगे आयचा बॉलर बॉलरला काहीतरी बोल.
आणि पुन्हा त्या जोशात गेलेला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालू, दोन धावा. धावसंख्या किती आहे? तीन ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 29.
चारच रन द्यायचे.
तीन ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 29.
20 केले तर काय
शेवटची ओव्हर आहे. हाणामारी आणि
50 रन असल्यावर काय तर होईल सांगतो म्हणून, नाही तर लासून जिंकलं सण.
अक्षय कुठे?
ज्या संघाची गेल्या 2 वर्षामध्ये जुळणी केली आणि तो संघ पहिल्या वर्षी 1 नंबरचा मानकरी ठरला, असा महाकाल संघ, पैलवान दादा गायकवाड यांचा संघ. ज्यांना कोणाला गावामध्ये खेळायची इच्छा असते पण वस्तीवरील संघ त्यांना खेळायला घेत नाहीत. दादा गायकवाडने एक ऑफर काढली, ज्यांना कोणाला खेळायला घेत नाही त्यांनी माझ्याकडे या, जो येईल त्याला घेतो दादा गायकवाड आणि 1 नंबरचा पारितोषिक मारून दाखवतो.
दिलदार, हा दिलदार
दिलदार व्यक्तिमत्व दादा गायकवाड.
ह्याला.
सुंदर पद्धतीने मारला चेंडू.
हॅलो.
फोन उचलला. खेळ हा कोणता का असाना, पण हे क्रिकेट असं क्षेत्र आहे, ते फक्त खेळवणं जाताना गेलं पाहिजे. सेवन स्टार संघासारखं 2 दिवस झाले सामने चालू आहे, त्या सामन्याला गालबोट लागला नाही, काय नाही लागला. असे सामने भरवणे काळाची गरज आहे. मी आभार करावे ते म्हणावे तेवढे कमीच येत असे. असा सेवन स्टार संघ आगळा आणि वेगळं नियोजन केलं आणि पंचकृषीत नाव केलं.
घरी जायचं आहे, घरी जा, घरी जा.
वा, हा दुसरा आवाज आला, बॉलने चकवा दिला.
पुढं पुढं. चौकार.
आणि त्या दुसरा कॅच जोमात मारलेला.
सिक्स.
6 6 धावा.
अक्षय शेंडे.
अक्षय शेंडे.
अरे हे झालंय, रेकॉर्डिंग चालू, सायलेंट आहे.
आणि सुंदर पद्धतीने मारला चेंडू. मायगाव संघाच्या आबांनी सांगितलं होतं अक्षयला, 2 मध्ये आपल्याला 10 तरी पाहिजे आणि तो शब्द पाळला अक्षयने.
एरोप्लेन.
स्कोर किती आहे? धावसंख्या झाले 52, 53 विजयी.
फिल्डिंग लावून घ्या, फिल्डिंग लावून घ्या, फिल्डिंग लावून घ्या.
फिल्डिंग लावायची आहे लवकरात लवकर. उत्कृष्ट असं समालोचक केलं, त्यांच्या वतीने माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. तुमचा मनपूर्वक असा आभार. महाकालचे कर्णनायक पैलवान दादा गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलंय, त्यांचा मनपूर्वक असा आभार आहे. समालोचक करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय महाकाल संघाचे कर्णनायक दादा गायकवाड यांच्याकडून, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद असा आभार आहे. शंकर जगताप यांच्यासाठी बक्षीस आलंय. पंच सामन्याला सुरुवात करायची.
आयोजकांनी पाणी आणा. हा, तू सांग. अरे अरे सांग त्यांना, सेमण्यांना काय करू.
सुंदर असा सामना आहे, लासुणे vs मळद. पंच सामन्याला सुरुवात करायची आहे. पहिला चेंडू,
अरे नाही केले.
पहिला चेंडू खट वाजला, एक धाव झाली, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा.
बारकी पोरं बाहेर, बारकी पोरं बाहेर काढा सांग.
ते पोरगं गेलं बॉल पकड.
वा, सुंदर पद्धतीने मारला, तोंडावर चेंडू पडला, गडी खाली ढोसाळला, मिस फिल्डिंग झाली. हे आगळं आणि वेगळं नियोजन करायचं चांगल्या गजाचं काम नाही, ते फक्त सेवन स्टार संघानेच केलं पाहिजे. 2 दिवस झाले सामने चालत, अजून गालबोट लागला नाही. गावातल्या संघांनी नोंद घ्यायची, संयोजकांनी नोंद घ्यायची, असा सामना भरवणं काळाची गरज आहे.
म्हणतो आहे जाऊ लय पोर आहेत आज.
हॅलो, बोला की.
अयो.
बर बर.
चौकार 4 धावा.
हा हा हा. बरोबर. हा हा हा.
आणि त्या जोशात त्या ताकदीने मारलेला चेंडू मोकळ्या रानात पडला. 6 धावा 6.
अरे भिक्षा.
पंच सामन्याला ब्रेक लागता का नाही? सामना सुरू ठेवायचा आहे.
लाईट गेली.
तोंडात कसला आहे तसलं आवाज येतोय. आजार आहे तरी बोलते, घरची जेवण द्यायची नाही तू एवढं बोलू नको. ती बघ.
ए बाय, डायरेक्ट.
हे तुला रंजा काय पाठवलं येतं का नाही?
ए ए, त्याला बॉल लागलाय.
आयो आद्या मरची रे. उठ. आधीच आपल्याला गोळ्या चालू आहे त्या. आली लाईट आली.
हा, ही काहीतरी पुपर.
पंचांचा निर्णय अंतिम आहे. एकदा निर्णय दिला का तर दिला. पंचांचा निर्णय अंतिम आहे. त्या जोशात मारलेला पायाला चेंडू पायाला लागून मागे गेला.
डायरेक्ट हिट, डायरेक्ट हा.
दादा बिशाला म्हणा त्याचे पप्पा हुडाकतात तुला मायकोशी.
दादा भिशे, पालक आलेत माझ्याजवळ, घरी जायचंय. दादा भिशे, आईचा फोन आला, लेकरू कुठे? पालक आले तिथं, माहिती संपर्क साधायचा आहे.
त्याचा बापा इथं. त्याचा बाप त्याचा बाप असेल.
अरे असू दे, काय आता, काही आता बोलले, आता बोलल्या बोललं, आता काय माघारी येणार आहे का?
आणि सुंदर पद्धतीने मारला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा.
गेला का राजा?
आपण दिलाय धप्पा, बघूया काय होतंय. 6 6 धावा. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू. 6 6 धावा. धावसंख्या झाली आहे 37.
करायचेत किती?
पंच सामन्याला ब्रेक लागू द्यायचा नाही, सामना सुरू ठेवायचा आहे. 12 बॉल 16, 12 बॉल 16ची आवश्यकता आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी अशी लढत आहे.
लढत आहे जाऊन काही.
दोन्ही संघ नावाजले.
तिथं बघ बसली.
<laughs>
सुंदर असा सामना चालू आहे. लासुणे vs मळद. आणि पुन्हा त्या जोशात त्या दिशेने मारला चेंडू.
नाव काय आहे ते चड्डवाचं? काय वाचतीये टी शर्ट वर?
पुन्हा मारला. एक रन घेतली, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा.
राजा पहिलं बघला का?
पुन्हा मारला,
किती वरती?
डायरेक्ट उसात, 6 धावा.
डायरेक्ट किती बोलला का उसात गेलं?
सुंदर पद्धतीने मारलेला चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालू, 2 धावा. तिसरीचा चालू, मिस फील्डिंग किंग. चौथीचा चालू, पाचवीचा चालू आणि सहावीचा चालू,
सातवीचा चालू बघ.
सातवीचा चालू. लासुणे संघाचा विजय, संघाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. लासुणे संघाचा करावं एवढं कौतुक कमीच आहे. गेल्या 2 वर्षामध्ये संघ पागळातला होता, पण फिरोजभाईने पुन्हा संघ बांधला, ती चिकाटी ठेवली आणि विजय मिळवला.
अरे ती बघ काय म्हणते. आमचा आहे का? आमचं दिसतंय ते.
पंच, यानंतरचा सामना कोणता आहे पंच?